नमस्कार मंडळी, मी विभूती शिंदे आणि तुमचं सर्वांचं श्रेष्ठ महाराष्ट्राच्या मंदिर एक्सप्रेसमध्ये खूप खूप स्वागत. आता मंदिर एक्सप्रेस म्हणजे नेमकं काय? तर बघा, धावपळीच्या आयुष्यात सर्वांनाच कधीतरी थोडा ब्रेक हवा असतो, ती शांतता हवी असते आणि त्याच शांततेसाठी आणि समाधानासाठी आपण जातो मंदिरातच. प्रत्येक मंदिराची एक वेगळी ओळख असते, त्याचा इतिहास, तिथले गाभारे, तिथल्या देवतेची कथा, हे सर्वच काही खास आहे आणि हीच खासियत आम्ही मंदिर एक्सप्रेसमध्ये घेऊन आलो आहे. तर आता मी उभी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे आणि इथूनच आपण आपल्या मंदिर एक्सप्रेसची सुरुवात करणार आहोत. देवाचं प्रेम असणाऱ्यांना बनारस म्हटलं की एक वेगळाच जिव्हाळा असतो, पण सगळ्यांनाच तिथे जायला मिळत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आपल्या मुंबईच्या मिनी बनारसमध्ये. आता मुंबईचं Mini Banaras म्हणजे मलाबार हिलमधलं Walkeshwar मंदिर आणि Banganga. चला तर मग जाऊया तिथे. तर आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमधून वाळकेश्वरला जातो आणि ते पण टॅक्सीने. पण जर तुम्ही वेस्टर्न लाईनला राहत असाल तर तुम्ही ग्रांट रोड किंवा चर्नी रोड स्टेशनवरून बसने पण जाऊ शकता. तर आम्ही इथे उतरलो आहे टॅक्सीने. आता आपण इथून सरळ जाणार आहोत Walkeshwar मंदिराच्या इथे. चला. तर या छोट्या छोट्या गल्ल्या बघून खरंच बनारसची आठवण आली. तशाच आहेत या गल्ल्या. इथे मंदिरं पण खूप आहेत आणि खूप सुंदर मंदिर आहेत. सकाळच्या वेळी, सकाळची वेळ तर अप्रतिम आहे इथे येण्यासाठी. आरत्या चालू आहेत मंदिरात, मस्त माहोल आहे एकंदरीत. तर आता आपण इथे पोचलो आहोत. इथे तुम्ही पाहू शकता, इथे Walkeshwar मंदिर आहे, श्री काशीमठ आहे आणि इथे Banganga आहे. तर आपण आता इथे या Banganga Walkeshwar या परिसरात आलो आहोत. तर तुम्हाला माहिती आहे का Walkeshwar नाव हे कसं पडलं? तर ह्याच्या मागे कथा अशी आहे की जेव्हा रावण सीतेला पळून घेऊन गेला होता तेव्हा प्रभू राम आणि लक्ष्मण इथे mumbai किनाऱ्यावर आले होते, म्हणजे याच परिसरात ते आले होते. आणि इथे जेव्हा राम रामांचं दुःख बघितलं तेव्हा एक ऋषी होते, त्यांचं नाव होतं गौतम. त्यांनी रामाला सांगितलं की जर तुम्हाला तुमची सीता परत हवी असेल तर तुम्ही इथे शिवलिंग स्थापित करा. तर त्यांनी लगेच लक्ष्मणाला सांगितलं की बनारसहून शिवलिंग आणायला. पण लक्ष्मणाला येता येता खूप वेळ लागला, म्हणून रामांनी काय केलं तर त्यांनी आजूबाजूची वाळू उचलली आणि एक शिवलिंग स्थापित केलं.
त्या शिवलिंगाची मनोभावे पूजा केली आणि त्याच्याच श्रद्धेतून शिव प्रकट झाले आणि त्यांना आशीर्वाद दिला. त्या शिवलिंगामुळे या जागेचं नाव आहे Walkeshwar. आता वाळुका म्हणजे वाळू आणि ईश्वर म्हणजे देव, तर वाळूचं शिवलिंग म्हणून Walkeshwar असं नाव या भागाचं पडलं. तर काशी मठ आहे तिथे, तिथून तुम्ही चा दहा पावलं पुढे चालत आलात की तुम्हाला वाळकेश्वरचं प्रमुख मंदिर दिसेल. तर इथे आत गेल्यावर तुम्हाला संगमरवरी मार्बलमध्ये नंदीची मूर्ती आहे, त्याचं दर्शन घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर आत जाऊन तुम्हाला शिवलिंग देखील दिसेल, तिथे पण तुम्ही पूजा करू शकता. शिवलिंगाच्या बाजूला पार्वती देवी आहे, त्यानंतर गणेशाची मूर्ती पण आहे तिथे. तर तुम्ही इथे हे Banganga कुंड पाहू शकता. हे मुंबईतलं सर्वात प्राचीन तीर्थस्थान मानलं जातं आणि अशी मान्यता आहे की जेव्हा प्रभू राम सीतेच्या शोधात अयोध्येतून लंकेकडे जात होते तेव्हा ते या परिसरात विश्रांतीसाठी थांबले होते आणि त्यांना इथे थांबल्यानंतर पाणी प्यायचं होतं, फारच तहान त्यांना लागलेली. मग ते समुद्राकडे गेले पाणी प्यायला, पण तिथलं पाणी फारच खारट होतं. मग त्यांनी काय केलं, त्यांनी आपल्या धनुष्यातून एक बाण सोडला जमिनीवर आणि तिथून आश्चर्य म्हणजे गंगाजळसारखं पाणी प्रकट झालं आणि त्यानंतर सतत निरंतर पाणी तिथे येतं आणि ते पाणी नंतर या Banganga तलावाला साठतं. तर अशी एकदम रोमांचक कथा आहे या जागेची आणि अशाच अजून भरपूर कथा आपण बघणार आहोत पुढे. चला तर मग बघूया काय काय आहे या परिसरात अजून. तर या Walkeshwar Banganga परिसरात आपण भरपूर रामांच्या कथा ऐकल्या, पण इथे रामाचं मंदिर देखील आहे. तर तुम्ही या परिसरात आला तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या. विष्णूचे सहावे अवतार म्हणजे परशुराम आणि त्यांचं पण मंदिर या परिसरात आहे. हे मंदिर आहे परशुरामांचं. Walkeshwar Banganga या परिसरात तुम्हाला हे मंदिर बघायला मिळेल. तर हे जे Banganga Walkeshwar परिसर आहे ते जवळपास बत्तीस मंदिरं आहेत. इतकी मंदिरं एकाच ठिकाणी असणं हे सांगून जातं की हे परिसर किती पवित्र आणि ऐतिहासिक आहे. आठव्या ते बाराव्या शतकाच्या दरम्यान मुंबई ठाणे परिसरात शिलारा राजवंशाचं राज्य होतं. त्या राज्यात एक मंत्री होते ज्यांचं नाव होतं लक्ष्मण प्रभू. जे रामांनी हे कुंड बाणगंगामध्ये आहे जे कुंड ते जे रामांनी बांधलं त्या कुंडाचा विस्तार करत लक्ष्मण प्रभूंनी चारी बाजूला घाट बांधल्या. पण सोळाव्या शतकात जेव्हा पोर्चुगीज मुंबईमध्ये आले तेव्हा त्यांनी हे सर्व काही उद्ध्वस्त केलं, मंदिरं तोडली. पण सतराव्या शतकात राम कामत म्हणून एक व्यापारी होते, ते पुढे आले आणि त्यांनी या पूर्ण परिसराचा उद्धार केला. ही जी मंदिरं आपल्याला दिसत आहेत ते सर्व त्यांनी नव्याने बांधलीत आणि आता अशाच एक मंदिराकडे आपण जाणार आहोत ज्याचं नाव आहे Walkeshwar श्री काशी मठ. तर जाऊया आपण तिथे आणि बघूया काय खास आहे तिथे.
तर हे जे काशी मठ तुम्हाला दिसतंय ते काशी वाराणसीचे गौड सारस्वत ब्राह्मण आहेत, त्यांनी हे स्थापित केलं आहे आणि अ, खूपच भव्य मंदिर आहे. या परिसरातलं सर्वात मोठं मंदिर आहे. अ, तुम्ही आत गेला तर तुम्हाला एक अ, हनुमानाचं मंदिर बघायला मिळेल. अ, काळ्या पाषाणात हनुमानाची मूर्ती इथे आहे. खूपच सुंदर असं मंदिर आहे हे आणि इथे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. एवढंच नाही तर लग्न सोहळे देखील या मंदिरात पार पडतात. तर नक्की या मंदिराला या. जर तुम्ही कधीही Walkeshwar Banganga या परिसरात आला तर नक्की या मंदिराची भेट घ्या. तर आपण आता Walkeshwar परिसरात जिथे खंडेराय मंदिर आहे तिथे आलो आहे. इथे एक अतिशय दुर्मिळ आणि पवित्र असं पंचलिंगेश्वर शिवलिंग आहे, ज्यात पाच लिंग आहेत आणि स्वयंभू मानलं जातं. हे खूप खास शिवलिंग आहे आणि याचं धार्मिक महत्त्व देखील खूप मोठं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की श्री खंडेराय आणि म्हाळसा देवी यांच्या मूर्त्या आहेत, त्या पण घोड्यावर आरूढ असलेल्या मूर्त्या आणि बाजूला बाणूदेवीची देखील मूर्ती आहे. तर तुम्ही इथे दर्शनाला नक्की या. एकदम छोटं असं मंदिर आहे, खूप छान आणि खूप सुंदर असं आहे. तर या मंदिर एक्सप्रेस सिरीजमध्ये आज आपण Walkeshwar मंदिर, Banganga आणि त्याभोवतीच्या सुंदर पवित्र स्थळांचा अनुभव घेतला आहे. एकाच ठिकाणी इतिहास, अ, श्रद्धा आणि संस्कृतीचं सुंदर मिश्रण आपल्याला पाहायला मिळालं आहे. पुढच्या भागातही मी तुम्हाला अशाच एका अ, ऐतिहासिक आणि प्राचीन मंदिराचं दर्शन घडवणार आहे. तर या मंदिर एक्सप्रेसची पुढची ट्रेन पकडायला विसरू नका. हा आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते नक्की आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला म्हणजे श्रेष्ठ महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन दीपेश नागते यांच्यासोबत मी विभूती शिंदे, श्रेष्ठ महाराष्ट्रामधून. धन्यवाद.